मी एकदा नितेश राणेंना भेटून याबद्दल सगळी कल्पना देणार आहे. महायुतीला प्रचंड यश लाभल्यानंतर जयंत पाटील साहेबांचा नाराज आहे ते नक्की. या वर्षीचं बजेट सादर करणं आणि जाहीर करणं ही अर्थमंत्र्याच्या दृष्टीने अतिशय तारेवरची कसरत होती. अतिशय कौशल्यानं उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी ही पार केली असं माझं मत आहे.
मात्र Kolhapur च्या विकासासाठी अगदी अत्यल्प निधी आहे तो दिला गेल्याचं पाहायला मिळतंय. कसं पाहताय आपण साहेब?
नाही, साखर कारखान्याने NCDCनं जे कर्ज दिलेलं आहे त्याला फक्त थकबाकी शासनाने दिलेलं आहे. आता Kolhapur जिल्ह्याला जे आश्वासन दिलेले आहे ते निश्चितपणे आम्ही पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात तुमचा साहेब पाटील
सुधीर मुनगंटीवार सध्या राज्याच्या विरोधी पक्षाची भूमिका पार पाडतात असे चित्र निर्माण झाले. काल देखील त्यांनी कर्जमाफीच्या विषयावरून सरकारला गच्चा आहेर दिला. याच्या आधी देखील त्यांनी सरकारच्या विरोधात वक्तव्य केले किंवा खडेबोल सुनावण्याचा प्रयत्न केलाय. कसं बघता एकूणच सुधीर मुनगंटीवार यांच्या सगळ्या?
नाही, त्यांनी भाषणामध्ये सांगितलं, मी लोकांच्या भावना मांडत असताना मी नाराज आहे असं तुम्ही कृपया हे करू नका. आणि त्याने वाटतं हिंदी शेर सुद्धा म्हटलेला आहे आणि त्याबद्दल त्याच्याबद्दल ते एक अतिशय अनुभवी, अतिशय सिनियर असे नेते आहेत. ते नाराज नाहीत, आपल्या भावना ते मांडतात.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात तुम्ही 1000 शेतकऱ्यांचं शिष्टमंडळ घेऊन त्या सहीचं निवेदन मुख्यमंत्र्यांना दिलंय, काय सत्य आहे यामध्ये?
अहो, मुख्यमंत्र्यांचं भाषण तरी ऐका, ते काय म्हणाले, मी आणि मुश्रीफ साहेब विमानतळावर पोचलो त्यावेळेला हजारो शेतकरी तिथं आम्हाला निवेदन घेऊन आलेले होते, असं त्याचं भाषण आहे. माझा शेतकऱ्यांच्या बरोबर मी आहे. आता शेतकरीच बदलणार असतील तर माझा नाईलाज आहे.
नितेश राणेंनी म्हटले की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुस्लिम मावळे नव्हते.
मावळे नव्हते. कसं बघताय?
याबद्दल अजितदादांनी सुद्धा काल त्याचं वक्तव्य आता समाजात घेतलेलं आहे. मी एकदा नितेश राणेंना भेटून याबद्दल सगळी कल्पना देणार आहे आणि त्यांच्याशी मी चर्चा करणार आहे.
साहेब, राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती
नाही नाही, हे बघा, पानसरे साहेबांचं पुस्तकच आहे याबद्दल, त्याबद्दलचं पुस्तक आहे. काल अजितदादांनी ते केलेलं आहे. नितेश राणे माझे चांगले मित्र आहेत, मी त्यांच्याशी चर्चा करेन.
मल्हार सर्टिफिकेशन बद्दल काय नेमकं?
नाही, त्याबद्दल त्यांनी जे म्हणले ते मल्हारवाल्यांनी विरोध केला आहे ना त्याला, त्या सगळ्या विषयावर मी एकदा नितेश राणे यांची चर्चा करणार आहे. एकूण शाळेत शिकत असलेल्या वयोगट 9 ते 18, 17 या ज्या प्राथमिक शाळेच्या आणि माध्यमिक शाळेच्या ज्या मुली आहेत त्यांची संख्या 2 लाखाच्या वर आहे जिल्ह्यातील. त्यांना आपण CSR फंडातून दानशूर व्यक्तीकडून आणि वैद्यकीय शिक्षण, सार्वजनिक आरोग्य इतर सगळ्या अधिकाऱ्यांची मदत करून आपण लसीकरणाची मोहीम हातामध्ये घेतलेली आहे आणि लस अतिशय सुरक्षित आहे. या लसीचा WHOने, ICMRने आणि अनेकांनी संशोधन करून ही लस विकसित केलेली आहे. मला वाटते ज्यावेळा केंद्राचं बजेट मांडलं गेलं त्यावेळेस सुद्धा निर्मला सीतारामजींनी सुद्धा याचा उल्लेख केला होता आणि परवा सुद्धा आपल्या ज्या महिला बालविकास मंत्री आहेत आदितीताई तटकरे यांनी राज्यामध्ये लस टोचण्यासाठी आपण महत्त्वाकांक्षी प्रकल्प हातामध्ये घेणार आहोत असं सूचना केल्या आहे. निवडणुकीपूर्वी काय घेतलेलं आहे काय नाही याची माहिती संजय राऊतना असेल तर त्यांनी पुराव्यानिशी जाहीर करावी. परंतु समृद्धी महामार्गामुळं राज्याचा किती मोठा विकास झालेला आहे याची अनेक वेळेला माहिती मंत्रालय म्हणजे आम्हाला विधानसभेमध्ये यापूर्वी दिली गेलेली आहे. आता शक्तिपीठ मार्गाला लोकसभेमध्ये ज्या ज्या ठिकाणी उमेदवार होते तिथं मतं कमी पडलेली होती. विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मला 2-3 ठिकाणी अडवण्यात आलेलं होतं. म्हणून मी प्रयत्न करून आम्ही Kolhapur जिल्ह्यातल्या सगळ्याच नेते मंडळीने आपण Kolhapur ची भूमी संपादनाची प्रक्रिया रद्द केली होती. त्यानंतर अचानकपणाने काही शेतकरी समर्थनासाठी पुढे येत आहेत. आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आपली जमीन द्यायचा का नाही द्यायचा. म्हणून मी एकदा म्हणालो होतो की आता शेतकऱ्यांनी ठरवायचं काय करायचं. आता पाचपट रक्कम दिल्यानंतर आणि जर शेतकरी तयार होणार असतील तर मग आम्ही लढ्यामध्ये पुढाकार घेऊन आम्ही जे केलेलं आहे याबद्दल आम्ही त्यांना विचारू इच्छितो, असं का केलं तुम्ही? आता समृद्धीच्या मार्गाला सुद्धा पहिल्यांदा विरोध होता, नंतर पाचपट रक्कम जाहीर केल्यावर समृद्धीला लगेच शेतकऱ्यांनी ते घेऊन रिकामं केलं. माझं मत आहे शेतकऱ्यांनी आज ठरलं पाहिजे की जमीन द्यायची की त्यांचा विरोध आहे, आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत.
साहेब, Kolhapur च्या केशवराव भोसले जळालं, त्यानंतर परवाशी शेंडा पार्क मधल्या इमारतीला आग लागली. जुन्या इमारती उद्ध्वस्त करण्याचं काही षडयंत्र चालू आहे, कशा पद्धतीने संपूर्ण?
नाही, शेंडा पार्कमध्ये जुन्या इमारत आता काय नाहीत, म्हणजे आमच्या सगळ्या नवीनच आता आम्ही बांधतोय. आता बाकीची जी जुनी इमारत काय केली त्याची मी काही माहिती घेतलेली नाही, ते माहिती घेऊन तुम्हाला सांगेन.
काल शक्तीपीठच्या संदर्भात जो काही मोर्चा मुंबईमध्ये झाला, त्या मोर्चामध्ये जयंत पाटलांनी एक वक्तव्य केलं, माझ्यावर विश्वास ठेवू नका, माझी काही गॅरंटी या सगळ्यामध्ये घेऊ नका. काय याचा अर्थ? सहकारी नाही
नाही, ते जयंत पाटलांना विचारलं पाहिजे. एक मात्र गोष्ट ठळकपणानं माझ्या लक्षात आलेली आहे आणि तुमच्याही लक्षात आली असेल, विधानसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीला प्रचंड यश लाभल्यानंतर जयंत पाटील साहेबांचा नाराज आहे ते नक्की. मला एकदा ते नागपूरला बोलून त्यांनी दाखवलं होतं, मुश्रीफ साहेब माझं मन कशात लागत नाही असं ते म्हणाले होते.
त्यामुळे हे मत लागत नाही काय बोलले होते.
आता मला काय वाटतं की 5 वर्ष ही सगळं टिकवणं, पक्ष टिकवणं सत्तेत नसताना हे फार अवघड गोष्ट आहे. मला वाटतं त्यांना त्याची कल्पना आली आणि जाण आली असावी.
मन लागत नाही, मन परिवर्तन होणार का मग?
आता ते त्यांना विचारलं बरं ना.
नेत्यांच्या कडून लक्षवेधी लावण्यासाठी पैसे घेतले जातात.
लक्षवेधी लावण्यासाठी पैसे दिले जातात अशा पद्धतीचा.
एजंटाची साखळी कार्यरत आहे असा आरोप परिणय फुकेंनी केला.
परिणय फुकेंनी केलेलं आहे.
ठीक आहे, परिणय फुके हे भारतीय जनता पक्षाचे सत्तारूढ पक्षाचेच आमदार आहेत. त्यांनी काही जर पुराव्यानिशी केला असेल तर मला वाटते मुख्यमंत्री योग्य ती चौकशी करतील. विधान परिषदेचे, विधानसभेचे अध्यक्ष, सभापती याची चौकशी करतील. हे बघा, एकूण GDPच्या 3%पर्यंतच आपल्याला अर्थसंकल्पामध्ये आपल्याला जो अर्थसंकल्पाचा जो भार आहे तो ठेवायचा असतो. आता त्यामध्ये सगळ्या डिपार्टमेंटची, माझ्यासुद्धा डिपार्टमेंटची 20% कपात ही झालेली आहे. या वर्षीचं बजेट सादर करणं आणि जाहीर करणं ही अर्थमंत्र्याच्या दृष्टीने अतिशय तारेवरची कसरत होती. अतिशय कौशल्यानं उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी ही पार केली असं माझं मत आहे. मला वाटतंय कुठलाही नवीन कर सामान्य माणसावर न लावता असलेल्या साधन सामुग्रीमध्ये त्यांनी हे बजेट सादर केलेलं आहे आणि मला वाटतं कुठलीही योजना बंद केलेली नाही.